कुणीकडे किती लांब पाणी आहे?
असं गेलं सर पाणी सगळं वर.
हे कसं घेऊ घेऊ का एवढा असं सांगितलं ना मला.
हाय हो सर.
घेऊ का?
हां.
हां. ऊनच नाही ना रे. कुणीकडे किती लांब पाणी आहे?
असं गेलं सर पाणी सगळं वर.
हे कसं घेऊ घेऊ का एवढा असं सांगितलं ना मला.
हाय हो सर.
घेऊ का?
हां.
हां. ऊनच नाही ना रे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.